जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील मांधा येथील शेतक-यावर बिबट्याचा हल्ला, कानाचा व मानेचा तोडला लचका, शेतकरी गंभीर जखमी. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण वन परिक्षेत्रातील मांधा येथील एका शेतक-यावर बिबट्याने हल्ला केला असून, शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. याबाबत वन परिक्षेत्र अधिकारी उंबरठाण यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार, सीताराम मलू ठाकरे मांधा हा शेतकरी 18 एप्रिल 2028 रोजी पहाटे उठून दूध डेअरीत दूध भरणे कामी गेला होता. तेथून परतल्यानंतर मालकीच्या जमिनीत घराजवळच्या शेतात सकाळी 6 ते 6:30 वाजेच्या सुमारास घरकुलाचा पाया खोदकाम करीत असताना बिबट्याने अचानक झडप मारीत मानेवर, पायावर, डोक्यावर हल्ला चढवला. नखांनी ओरबाडून कानाचा व मानेचा चावा घेतला. रक्तस्राव सुरू झाल्याने शेतकरी रक्तबंबाळ झाला. बचावाकरिता आरडाओरडा केल्याने घरा शेजारील नातेवाईक लाठ्या काठ्या घेऊन आल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकल्याने अनेकांचा जीव वाचला. नातेवाईकांनी तात्काळ उपचारासाठी पांगारणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे तात्पुरते उपचार झाल्यावर सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. उंबरठाण वन परिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांनी घटनेची तात्काळ दखल घेत रुग्णाची सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात भेट घेत पाहणी केली. पुढील तपास वनविभागाचे अधिकारी करीत आहेत. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सकाळी पाय खोदत असताना 6:30 वाजता मी उभा राहून बघत होतो, तेव्हा वाघाने हल्ला केला.
जखमी केलं, जखमी केलं.
हां, जखमी केलं.